रत्नागिरी जिल्हा भारतीय जनता पार्टीतर्फे रत्नागिरी नगर परिषद जीवन प्राधिकरण यांना नळपाणी योजनेसंदर्भामध्ये जेही दिरंगाई होते त्या संदर्भामध्ये आम्ही निवेदनं दिली होती, परंतु त्याचा योग्य पद्धतीनं त्यांनी उत्तर न दिल्यामुळे आम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबला होता. परंतु कलेक्टर साहेबांनी त्यांना स्वतः सूचना दिल्यामुळे त्यांनी अनेक कागदपत्रांची पूर्तता आम्हाला करून दिली. अजूनही दहा दिवस त्यांनी आम्हाला मागितले संपूर्ण माहिती देण्याकरता. याच्यामध्ये एक वालचंद कॉलेजचं हे संपूर्ण नळपाणी योजनेचं ऑडिट करतं असं गोष्ट लक्षात आले, त्यामुळे तोही रिपोर्ट भविष्यात आपल्याला मिळाल्यानंतर या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टी अधिक भूमिका घेऊ शकेल. रत्नागिरी नगर परिषदेमध्ये गेल्या दोन वर्षांमध्ये लोकप्रतिनिधी नसल्यामुळे या गोष्टीचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी राजकीय पक्षाची आहे आणि जनतेच्या या प्रश्नासाठी भारतीय जनता पार्टी पार्टी म्हणून कायम नळपाणी योजना व्यवस्थित व्हावी याच्याकरता पाठपुरावा करत राहील. बऱ्यापैकी पन्नास टक्के आमचं समाधान झालं आहे, परंतु ज्या ज्या ठिकाणी अडचणी निर्माण होत आहेत पाण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी नागरिकांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा. त्या ठिकाणी प्रत्यक्ष अधिकाऱ्यांना घेऊन येऊन त्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्याकरता आमचा प्रयत्न राहील आणि शंभर टक्के पाणी व्यवस्थित मिळावं याकरता कायमस्वरूपी पाठपुरावा करून ही नळपाणी योजना लवकरात लवकर पूर्ण कशी होईल याच्याकरता भारतीय जनता पार्टी आपले प्रयत्न करेल. दुसरा राहिला विषय अनधिकृत बांधकाम संदर्भात तहसीलदार साहेबांना आम्ही पत्र दिलं होतं की अनेक ठिकाणी अनधिकृत बांधकाम आहेत. आमची अशी अपेक्षा होती की त्यांनी सुमोटो ही बांधकामं पाडली पाहिजेत, परंतु तसं न करता त्यांनी मंडळाच्या अधिकाऱ्यांकडून माहिती घेऊन कलेक्टर साहेबांना दिले. ती माहिती आम्ही मागू, आमच्याकडे असलेली माहिती तहसीलदारांना देऊ आणि ही जी अनधिकृत बांधकामं आहेत ही थांबवावीत. कारण लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही कर्ज काढून व्यवसाय करण्यासाठी गाळे घ्यायचे आणि ते हप्ते फेडायचे आणि काही लोक, ठराविक लोक हे असे अनधिकृत कुठेतरी बांधकामं करून आपले व्यवसाय करतात. त्यामुळे प्रामाणिकपणे काम करणाऱ्या किंवा प्रामाणिकपणे कर्ज भेटणाऱ्या माणसांवर याचा परिणाम होतो आणि त्याच्यामुळे लोकांची मागणीच आहे की अशी अनधिकृत बांधकामं पाडली जावीत आणि त्याच्याकरता सुद्धा आमचा पाठपुरावा राहील. या संदर्भामध्ये पुन्हा तहसीलदार आम्हाला वेळ देणार आहेत. त्यांच्याकडनं आलेला त्यांचा अहवाल अधिक आम्हाला मिळालेली माहिती अशी पूर्ण माहिती त्यांना देऊन या विषयावर पुन्हा जी झाली सुरू झालेली कारवाई बंद पडली होती ती सुरू होईल अशी अपेक्षा आम्हाला आहे.